नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण विद्यार्थ्यांना शालेय जीवनामध्ये प्रवेश करण्यासाठी किंवा शाळेमध्ये प्रवेशाबाबत जे काही नियम आहेत त्या संदर्भात आपण चर्चा करणार आहोत. त्यासाठी पहिला जो आहे तो प्रवेश अर्ज. विद्यार्थी अज्ञान असेल तर पालकांनी किंवा जर आणि विद्यार्थी सज्ञान असेल तर विद्यार्थ्यांनी स्वतः शाळेत प्रवेश करताना अर्ज करणे आवश्यक आहे. त्यानंतर शाळेद्वारे पालकांना शाळेच्या नियमांची प्रत पुरवणे शाळेवर बंधनकारक आहे. पालकांनी त्या नियमांचे पालन केले जाईल असे लेखी संमतीपत्र देणेसुद्धा आवश्यक आहे. पूर्वीचे शाळा सोडल्याचे प्रमाणपत्र, ज्याला आपण TC ही म्हणतो, पूर्वीची शाळा सोडल्याचे प्रमाणपत्र दाखल केल्याशिवाय प्रवेश देता येणार नाही. जर आपण प्रथमच शाळेत प्रवेश केला किंवा घेतला असेल तर तसे प्रतिज्ञापत्र पालकांना द्यावे लागते. प्रमाणपत्राशिवाय प्रवेश, जर पूर्वीची शाळा सोडण्याचे प्रमाणपत्र देत नसेल तर प्रथम शाळा त्या शाळेकडे संबंधित असलेल्या विद्यार्थ्यांचा शाळा सोडल्याचा दाखला मागणी करतील आणि 10 दिवसाच्या आत पूर्वीच्या शाळेचा दाखला म्हणजे TC न आल्यास विद्यार्थ्यांना तात्पुरता प्रवेश देऊन संबंधित अधिकाऱ्यास कळवतील व पुढील कार्यवाही संबंधित अधिकाऱ्याच्या आदेशानुसार करतील. यामध्ये संसर्गजन्य मुलास रोगापासून जोपर्यंत मुक्तता होत नाही किंवा मुक्ततेचे वैद्यकीय प्रमाणपत्र देत नाही तोपर्यंत त्याला हजर राहता येणार नाही. अशा प्रकारचे जे नियम आहेत ते विद्यार्थ्यांना शाळा प्रवेशाबाबत लागू केले जातात.